नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर हे बघा, आज जे आहे ना तर मी आप्पे बनवणार आहे. पण हे जे पीठ आहे ना तर इन्स्टंट इडलीचं पीठ आहे हे. तर ह्या इडलीचं पीठापासून आप्पे बनवणार आहे. कारण थोडंच पीठ आहे, 200 ग्रॅम आहे आणि त्याची आपल्याला इडली बनवायला पण परवडणार नाही, कारण ते भांडे भरायलाच आपल्याला परवडत नाही. आणि मग आता हे जे पीठ आहे तर म्हणलं आपण याचे आप्पे करूया. म्हणजे त्याच्यामध्ये आपण कांदा टमॅटो टाकून केले तर थोडं मिश्रण पण जास्त होईल, त्याच्यामुळं मग मी याचे आप्पे बनवू लागले आणि नाश्त्याला पण आप्पे होऊन जातील, म्हणून मी याचे आप्पे बनवते. तर थोडं थोडं पाणी टाकून जे आहे ना तर असं मिक्स करून घ्यायचं, कारण हे मिक्स करताना जे आहे ना तर म्हणजे असं आपलं पीठ कसं इडलीचं वगैरे असं हे होतं आहे, तर याच्यात अगोदरचा सोडा वगैरे टाकलेला असतो काही की बहुतेक, म्हणजे कारण की पीठ मळताना जे आहे ना तर ते असं वरती येऊ लागलं आहे. असं जे आपलं इडलीचं पीठ जसं फुलतं ना तसं लगेच ते मळतानाच असं फुलू लागलं आहे, कारण त्याच्यामध्ये त्या मिश्रणमध्ये टाकलेलं असन बहुतेक असं सोडा इनो वगैरे काहीतरी टाकलेलं असन, त्याच्यामुळं असं एकदम म्हणजे असं फुलू लागलं ते. जसं जसं मिक्स करतं आहे ना तसं तसं असं पीठ असं वरती येतं आहे, ते फुलतं आहे. तर म्हणलं आता याला असं 10 मिनटं मी झाकून ठेवते, तोपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये टाकायला कांदा टमॅटो जे आहे तर मग असा बारीक कट करून घेतला आहे मी कांदा. त्याच्यामध्ये मी कांदा टमॅटो हे टाकणार आहे. तर मग असा मी कांदा जो आहे ना तर कांदा असा बारीक कट करून घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा ना तर म्हणजे असं एकदम असा बारीक असा कांदा पाहिजे, म्हणजे जाड नको आहे. तर त्याच्यामुळं मग मी असा बारीक कांदा कट केला आणि टमॅटो पण असं एकदम असं बारीक असं कट केलं. तुम्ही चॉकरनं जरी केलं तरी पण चालतं, पण थोडंच करायचं होतं त्याच्यामुळं मग मी पण काही चॉकर वगैरे काढलं नाही. आणि हे बघा पीठ जे आहे ना तर ते असं घट्ट झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी कांदा आणि टमॅटो जे आहे तर कांदा टमॅटो मी त्याच्यामध्ये टाकला आणि ही हिरवी मिरची आणि लसूण आहे बघा, लसूण थोडासा मी जास्त घातला त्याच्यामध्ये. लसूण आणि 2-3 हिरवी मिरची आणि थोडेसे जिरे टाकले त्याच्यात, कारण की चव पण छान येते आणि आपल्याला टेस्टी बनवायचं म्हणल्यानंतर. आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर पण जास्त कोथिंबीर टाकली आहे मी. आता ही कोथिंबीर धुवून घेतली मी, कारण कोथिंबीरला माती वगैरे लागेल राहते, तर मग त्याच्यामुळे अशी धुवून घेतली. नाही जर धुतली ना तर कचकच लागतं ते. म्हणजे कोथिंबीर आपल्या इथालची गार्डनमधलीच आहे, तरी पण मी तिला धुतलं. आणि आपलं चवीनुसार जे मीठ आहे तर चवीनुसार मीठ त्याच्यात टाकायचं आणि नंतर असं मिक्स करून घ्यायचं. सर्व मिश्रण जे आहे ते एकदम असं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. आता याच्यामध्ये मी हळद वगैरे काही घालणार नाही आहे. असंच तुम्हाला जर हळद त्याच्यात टाकायची असली तर तुम्ही हळद पण टाकू शकता, पण मग मी नाही त्याच्यामध्ये हळद यूज केली.
हे असंच मिक्स करून घेतलं आहे त्याला. आणि हे बघा जे मिश्रण आहे ना तर असं घट्ट घट्ट होत चाललं आहे, म्हणजे जसं जसं ते मुरतं आहे ना तर छान असं भिजल्या जातं आहे. आणि थोडंच पीठ होतं बघा, तर किती छान म्हणजे जास्त फुलल्या गेलं ते. तोपर्यंत मी इकडं चटणी पण बनवून घेतलेली होती. मग आता म्हणलं चटणीला तडका द्यायचा आहे मला, तर मग चटणीला पण तडका देण्यासाठी हे ठेवलं आहे मी तडका पॅन आणि त्याच्यात थोडंसं तेल टाकलं आणि तेल टाकून थोडंसं गरम होऊ द्यायचं, कारण लगेच तुम्ही थंड तेलात मोहरी टाकली तर ती अशी तडतडत नाही आणि नंतर जरी तेल गरम झालं तरी ती व्यवस्थित अशी तडतडत नाही. असं त्याला तेल असं गरमच होऊन द्यावं लागतं. हे बघ छान अशी तडतडली मोहरी, तर आपण त्याच्यामध्ये हे केलेलं आहे, तडका दिलेला आहे चटणीला. आणि परत मी थोडंसं तेल टाकलं, कारण आपल्याला ते आप्याचं आपण जे मिश्रण बनवलं आहे तर त्याला पण मी तडका देणार आहे. त्याच्यात पण थोडंसं आपल्याला मोहरी ॲड करायची, म्हणजे मोहरीचा तडका देणार आहे. हे बघा याच्यामध्ये पण मी मोहरी टाकली आणि मोहरीचा असा तडका दिला आहे. आणि आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता हे जे पीठ आहे तर आपलं आता आप्पे करण्यासाठी रेडी झालेलं आहे, म्हणजे छान झालं हे पीठ. आता आपल्याला याचे बनवायचे आहे आप्पे. तर गॅसवरती मी इकडं आप्पे पात्र ठेवून घेतलं, कारण माझं आप्पे पात्र जे आहे तर छोटं आहे आणि त्याचं निर्लेप जे आहे ना ते पण पूर्ण निघून गेलेलं आहे. खूप दिवसाचं आहे हे, जवळपास 10 ते 15 वर्षापूर्वीचं असणार आहे. जेव्हा नवीनच निर्लेपचे आलेले होते तेव्हा मी घेतलेलं होतं आणि छोटं पण आहे. तर त्याच्यामुळे मी असं मध्ये त्याच्यात तेल टाकून घेते, कारण निर्लेपचं असलं सहज उलातल्या जातं, पण याचं निर्लेप पूर्ण निघून गेलेलं आहे, तर त्याच्यामुळं ते लवकर पलटत नाही. आणि मग चमच्याच्या साहाय्याने असं सगळ्या साईडनं असं त्याला तेल जे आहे ना तर मग तेल लागल्यावर काय होतं आहे म्हणजे आपल्याला पलटायला चिटकत नाही आहे, खाली लगेच पलटून जातं. हे बघा असं चमच्याच्या साहाय्याने असं मी आता याच्या आप्पे पात्रामध्ये असं टाकून घेते. आणि याच्यावरती ना तर ह्या पात्रावरती झाकण पण नव्हतं आलेलं. आता खूप असे मार्केटमध्ये वेगवेगळे आप्पे पात्रे आलेले आहे आणि मला पण तसं घ्यायचं आहे, पण असं वाटतंय आहे ना हे धकतं तर चालतं, पण नाही, आता मी पण घेणार आहे नवीन दुसरं आप्पे पात्र घेणार आहे. आणि हे छोटं पण आहे बघा, याच्यात 6-7च आप्पे होतात आणि जे मोठं आहे ना तर त्याच्यात भरपूर असे आप्पे होतात. वर साईडनं मी असं त्याच्यामध्ये तेल सोडलं आणि आता असं चमच्याच्या साहाय्याने जे आहे ना तर मग आता याला पलटी करून घेते, कारण की ते चिटकलं जातं आहे खाली, कारण हे असल्यामुळं त्याला निर्लेप नाही, त्याच्यामुळं नाहीतर मग असं एकदम इजी जे आहे ना तर पलटलं जातं.
आणि ते छोटं असल्यामुळं ना गॅसवरती पण व्यवस्थित बसत नाही आहे, तर त्याला असं सांडस ना असं पकडून घ्यावं लागतं आणि नंतरच मग असं पलटी करताना नंतरच असं पलटं करावं लागतं. तर हे बघा, मी ती नंतर जे पहिला जो घाणा आहे ना तो जास्त चिटकला होता. मी नंतर जेव्हा टाकलं ना तर मग दुसऱ्या याला नाही चिटकलं बघा. याला बघा तुम्ही जास्त चिटकलेलं नाही, पण कारण की पहिला एक आपण केलं ना तर ते पहिला घाणा जो म्हणतो ना तर मग ते जास्त चिटकलं होतं खाली. आणि हे तर मग नंतर मी टाकलं ना तर हे नाही चिटकलं गेलं बघा, ते खूप तुटलेच गेले होते, कारण आपला याचा पात्राचाच प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं तसे चिटकले गेले. आणि नंतर बघा तुम्ही आता एक झाल्यानंतर दुसऱ्यांदा आपण जेव्हा टाकले ना तर तेव्हा असे छान असे पलटले गेले बघा. हे बघा असे छान असे पलाटले गेलेले आहे. आणि असं वरतून पण असं थोडं थोडं तेल सोडते त्याच्यावरती, कारण की दुसरी साईड पण अशी एकदम व्यवस्थित अशी आपली भाजल्या जाईल. तर हे बघा जे आप्पे जे आहे तर आपले आप्पे रेडी झालेले आहे. सगळ्यांसाठी मी लगेच आप्पे बनवून घेतले. मग प्रत्येकाला गरम गरम करत बसलं तर खूप वेळ जातो, कारण हे छोटं पात्र असल्यामुळं खूप वेळ लागतो याला बनवायला. त्याच्यामुळं मग मी लगेच माझे चालू होते करणं. आणि हे बघा आता आपले जे आप्पे आहे तर रेडी झालेले आहे. आता आप्पेचा आपला नाश्ता वगैरे करून झालेला होता आणि मग नंतर जे आहे ना तर मग मला लाडू बनवायचे होते, तर मग मी आता हे लाडू बनवायला घेतलेले आहे. आपले खारीक खोबऱ्याचे लाडू जे आहे ना ते बनवायचे आहे. त्याच्यासाठी हा जो सुका मेवा आहे तर हा सुका मेवा मी पूर्ण असा हे करून घेतलेला आहे, म्हणजे थोडं थोडं तूप टाकून भाजून घेतलेला आहे त्याला. आणि आता सगळं जे आहे तर मिक्सरला मी फिरवून घेत आहे, कारण खारीक आणि खोबरं जे आहे ना तर ते मी बाहेरूनच दळून आणलं होतं. आणि काजू बदाम हे जे आहे तर म्हटलं हे आपण मिक्सरमधून काढू, तर मग आता मी हे मिक्सरमधून काढते. आणि काजू बदाम जे आहे ना आता अर्धा अर्धा किलोच्या प्रमाणात आहे. खारीक खोबरं 1-1 किलो घेतलेलं आहे मी आणि काजू बदाम अर्धा अर्धा किलो आहे. आणि जे गोडंबी आहे ना तर गोडंबी पावशेर घेतलेली आहे मी त्याच्यासाठी. आणि मनुके पण पावशेर आहे. आणि हे पण त्याच्यासाठी आपण पिस्ता जो घेतला तर पिस्ता अर्धा किलो होता, पण मग त्याचे टरकल काढून तो जो आहे तर तो पावशेरच भरतो आहे, म्हणजे 250 ग्रॅमच भरतो आहे.
तर मग तो पण घेतलेला आहे मी. सगळ्यांना अगोदर भाजून घेतलं. भाजून म्हणजे असं हे टाकून घेतलं, तूप टाकून त्याला तुपामध्ये चांगला असा कलर बदलूस तर असं भाजून घेतलं. आता हे सगळं जे मिश्रण आहे, आता याच्यात खारी खोबऱ्याचं पण मिश्रण मी ॲड केलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, कारण सगळं मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं. आपण त्याच्यामध्ये सगळं ते आपण जे मिक्सरमधून काढलेलं आहे, मनुके जे आहे ना, तर मी फक्त असे भाजूनच टाकलेले आहे त्याच्यामध्ये, ते काही मी मिक्सरमधून काढले नाही. त्याच्यासाठी आता लागणारा जो गूळ होता तर मी गूळ पण असा किसून घेतलेला होता. तर 1 किलो गूळ लागणार आहे बघा. तर 1 किलो गुळाच्या प्रमाणाने. आणि हे जे तूप आहे तर हे हल्दीरामचं तूप आहे. तर मग मी हे तूप पण 1 लिटर आहे, पण एवढं लागणार नाही आपल्याला, जेवढं लागेल तेवढं आपण यूज करणार आहोत याच्यामध्ये. आता गूळ जो आहे तर गूळ मी किसून घेतलेला गूळ जो आहे तर तो गूळ मी असा कढईमध्ये ठेवला. किसल्यामुळं काय होतं आहे, लवकरच गूळ वितळला जातो. आणि नंतर त्याच्यावरतून मी असं तूप टाकलं आहे आणि तूप टाकून जो आहे तर व्यवस्थित असं याला हलवत राहायचं, कारण याला सारखं असं हलवत राहायचं, नाहीतर मग हे होतं की ते गूळ जो आहे तर मग कडक व्हायला लागतो. त्याची जर चाचणी जर झाली ना तर मग ते परत कडक होतं. तसं कडक पण होता कामा नाही आहे, कारण याला सारखं असं हे बघा आता पूर्ण गूळ जो आहे तर असं तुपावरती वर तरंगलेला आहे बघा. तर आता गॅस बंद करून टाकायचा. आणि हे जे गुळाचं आता हे मिश्रण आहे ना तर हे लगेच आपल्या आपण काजू बदामाचं ते मिश्रण केलेलं आहे तर त्याच्यामध्ये लगेच हे टाकून द्यायचं. आणि त्याच्यामध्ये